नमस्कार. गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्नील देशपांडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत आणि बरेच जण अनेक जण धबधब्याखाली पर्यटनासाठी बरेच जण जातात, गर्दी करतात. त्या ठिकाणी जाण्या येण्यासाठी गर्दी होती, बारीक रस्ते असतात, त्यातून निसरडं होतं, त्यातून अनेक अशा काही घटना घडतात की ज्या आयुष्यभरासाठी पश्चाताप करून घेण्यासाठी असतात. 16 जुलैला अशीच काही घटना अन्वी कामदार यांच्यासोबत घडली. शिक्षण आपल्याला माहिती आहे, त्यांचं CA झालं होतं. पहिल्याच प्रयत्नामध्ये म्हणजे 5 वर्षामध्ये त्यांनी पूर्ण CA पूर्ण केलं होतं आणि पुण्यामध्ये चांगला जॉब सुद्धा होता. त्याच्याबरोबरच ते ट्रॅव्हल ब्लॉग म्हणून म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणचे फोटो शूटिंग, व्हिडिओ शूटिंग करून सोशल मीडियावरती टाकत होते आणि जवळजवळ त्यांचे लाखो फॉलोअर्स सुद्धा त्यांचे आहेत म्हणायचे का होते म्हणायचे हा मोठा प्रश्न येतो. कारण एक असा ट्रेंड झाला की माणूस गेल्यानंतर त्यांचे फॉलोअर्स वाढतात. तर 300 फूट दरीमध्ये त्या त्याच्या ठिकाणी कोसळल्या, खाली कोसळल्या. वय फक्त 27 वर्ष होते आणि त्यानंतर 6 तासानंतर त्यांना त्या ठिकाणाहून बाहेर काढण्यात आलं. अशी परिस्थिती अशा लोकांवरती का म्हणजे अनुभवायला लागती आणि त्यामध्ये त्यांचा का मृत्यू होतो हे आपण कुंडलीच्या आधारे बघायचं आहे. कुंडलीच्या आधारे बघण्याचं कारण असं आहे की आपण असे जर ग्रहमान आपल्या कुंडलीत असेल तर आपण फार सांभाळून राहणं गरजेचं असतं. जास्त धाडस कोणतंही करायला जायचं नाही आहे, जास्त धबधब्याखाली वगैरे अशा पद्धतीनं मध्ये मागे मी सुद्धा व्हिडिओ बनवला होता की पाण्यापासून कोणी जपणं जास्त गरजेचं आहे. आता ही घटना घडलेली आहे वरून दरीमध्ये खाली पडण्यामुळे. मध्येच महाड या ठिकाणी उत्तरेकडे असा धबधबा आहे महाडपासून, तिथं 300 फूट दरीमध्ये ती मुलगी पडली. वळूया त्यांच्या कुंडलीमध्ये, राशी कुंडलीमध्ये काय असे ग्रह योग होते आणि खरोखर त्यांचा मृत्यू कशा पद्धतीनं झाला. आणि काही जण म्हणतात रील करताना पडली, काही जण म्हणतात चालताना पडली. याचं काय कारण असावं आपण ज्योतिषशास्त्राच्या आधारे शोधायचं आहे. 3/6/1997 साली त्यांचा जन्म झाला. त्याची आपली 2024 साल चालू आहे. तर त्या दिवशी मंगळवार होता, वय वर्ष 27 बरोबर त्यांचं होतं. दिवसभर चंद्र हा मेष राशीमध्ये त्यांच्या कुंडलीमध्ये आहे.
मेष राशीमध्येच बुध सुद्धा आहे. मध्ये मी व्हिडिओ बनवला होता CA होण्याचे योग आहेत किंवा नाही, तर अशा पद्धतीनं या ठिकाणी चंद्र आणि बुध कुंडलीमध्ये एकत्र असणे याचा अर्थ बुद्धिमत्ता ही अत्यंत चाणाक्ष ही अशा त्या व्यक्तीची बनते आणि अशी चाणाक्ष बुद्धी बनते. पण या ठिकाणी तोच बुधग्रह मेष राशीमध्ये आहे हे आपल्याला विसरून चालणार नाही. वेगळ्या पद्धतीनं लॅटरल थिंकिंग करून परीक्षा पास होणे व यश संपादन करणे, पण त्याच्यासुद्धा पुढे जाऊन वयापेक्षा जास्त पद्धतीनं वेगळा विचार करून जास्त धाडस करून हा सुद्धा ड्रॉबॅक त्याच्याबरोबर मेष राशीमध्ये बुध असा देतो. प्रश्न असा होतो की धबधब्याकडे जाताना मोठा व्ह्यू बघण्यासाठी त्यांनी अगदी बारीक चिंचोळा रस्ता म्हणजे सिलेक्ट केला होता आणि अगदी असा रस्ता तो त्या ठिकाणी होता की 1 फुटामध्येच दोन्ही बाजूला दरी होती, म्हणजे एक जरा जरी पाय घसरला तरी सुद्धा डावीकडे सुद्धा पडणार आणि उजवीकडे सुद्धा पडणार, अशा पद्धतीची दरी त्यांनी जवळजवळ सिलेक्ट केली होती. ऍक्च्युली त्या ठिकाणी जाणं काहीच आवश्यकता नव्हतं, परंतु व्हिडिओ शूटिंग आपण करू शकू या पद्धतीनं त्यांनी विचार केला असावा. जरी त्यांच्या हातामध्ये कॅमेरा नसला तरी सुद्धा आपण त्या ठिकाणी जाऊन चांगल्या पद्धतीने व्ह्यू घेऊ शकतो हा विचार मात्र त्यांनी नक्कीच त्या ठिकाणी केला असावा. त्यानंतर वृषभ राशीचा रवी तो या ठिकाणी आपण न्यूट्रल आहे म्हणू शकतो. इथे कन्या राशीमध्ये मंगळ आणि राहू त्यांच्या कुंडलीमध्ये आहे. ज्योतिषशास्त्रानुसार कन्या राशीमध्ये मंगळ असणे हा अत्यंत अशुभ असा योग धरला जातो आणि त्याच्याबरोबर मंगळ आणि राहू यांची सुद्धा युती त्यांच्या कुंडलीमध्ये अगदी अंशात्मक आपण या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. कन्या राशीतला मंगळ हा एक सध्या म्हणजे त्यांच्या या कारण मृत्यूसाठी फार कारणीभूत ठरलेला आहे आणि मंगळ आणि राहू त्यांच्या कुंडलीतील युती. कन्या राशी आपल्याला माहिती आहे बुधाची रास आहे आणि बुध आणि मंगळ यांचं एकमेकांशी अत्यंत कठोर शत्रुत्व असल्यामुळे कन्या रास ही ज्योतिषशास्त्रामध्ये मंगळ राशीसाठी नीच रास म्हणून सुद्धा सांगितलेली आहे. आणि या ठिकाणी फक्त काय झालेलं आहे, नको तेवढं धाडस त्या व्यक्तीने या ठिकाणी केलेलं होतं, जे करायची आवश्यकता नव्हती आणि ते त्यांना या ठिकाणी करायला लागलं. मेष राशीमध्ये गुरु, हर्षल आणि नेपच्यून राशी कुंडलीमध्ये आपण जर बघायला गेलो, आठव्या स्थानामध्ये आपण जर बघायला गेलो तर हे गुरु, हर्षल, नेपच्यून या ठिकाणी कुंडलीमध्ये आहेत आणि हे सुद्धा आठव्या स्थानामध्ये हर्षल, नेपच्यून सुद्धा राशी कुंडलीमध्ये असणं हे फार धोकादायक असतं. म्हणजे जरी मदत जरी मिळाली तरी सुद्धा ती उशिरा मिळणे अशा काही गोष्टी त्यांच्या आयुष्यामध्ये घडत असतात. त्यानंतर शनी आणि केतू हे सुद्धा कुंडलीमध्ये मीन राशीमध्ये आहेत. मीन राशीचा राशीस्वामी गुरु आणि शनी आणि केतू एकमेकांचे शत्रू आहेत. शनी केतू एकत्र असणं हे सुद्धा फार अनिष्ट ग्रहमान त्यांच्या कुंडलीमध्ये होतं. शिवाय शनी केतू वैवाहिक जीवनाचं सुख सुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीने देऊ शकत नाही आणि यांना वयाच्या 27व्या वर्षी मृत्यू आल्यामुळे यांना वैवाहिक जीवनाचा आनंद सुद्धा लुटता आला नाही. म्हणजे अशी काही घटना अशा व्यक्तींबरोबर घडतात की ज्याच्यामुळे आता कशामुळे यांचा खरोखर मृत्यू झाला असावा याचे जर आपण शोध घ्यायचा गेला, कन्या राशीतील मंगळ आणि मेष राशीतील बुध हे एकमेकांचे कट्टर शत्रू आहेत आणि बुध हा मेंदूचा कारक आहे आणि मंगळ हा अपघात करणार आहे आणि मंगळ आणि शनी या ठिकाणी एक प्रतियोग आपल्याला कुंडलीमध्ये बघायला मिळतो. त्यामुळं पूर्ण आयुष्य मिळत नाही आणि जो काही मृत्यू त्यांचा झाला तो डोक्यावरला जास्त इजा झाल्यामुळे झाला असावा असा माझा कयास आहे. मेंदूला इजा होऊन मृत्यू होणे. आता हे कसं आहे, आपल्याला नक्की तारीख वेळ कळू शकते का की ह्या वेळेलाच असं होऊ शकतं, तर हे कळत नाही मित्रांनो. फक्त त्यांच्या आयुष्यामध्ये ह्या घटना घडण्याचे चान्सेस आहेत. आपण जर व्यक्तीला 2 महिने अगोदर, वर्षभरापूर्वी किंवा एक दिवस अगोदर बघितलं असतं तर त्यांच्या जीवनामध्ये अशा काही घटना घडू शकतील, आपल्याला खरं सुद्धा वाटणार नाही. पण ग्रहमान हे फळ हे देतात म्हणजे नक्कीच देतात, फक्त केव्हा हे 100% कोणीही सांगू शकत नाही की याच वेळेला तुमचं असं होईल. पण आयुष्यामध्ये कधीतरी असे घडण्याचे चान्सेस असतात आणि त्याच्यावरूनच आपण काय करायचं आहे, धोके ओळखायचे आहेत. तुम्हाला सुद्धा तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न, काही आयुष्यामध्ये प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. 98221194 नंबर, या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करायचा आहे तुमची जन्मवेळ, जन्मतारीख आणि जन्मस्थळ आणि तुमचे काही प्रश्न, तर आम्ही तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं व्हॉट्सअपवरती आम्ही लिहून तुम्हाला पाठवून तुम्हाला मार्गदर्शन करू. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर सुद्धा करायला नक्कीच विसरू नका. नमस्कार.